आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बी आर एसने उचलले मोठे पाऊल, शरद पवारांच्या एन सी पीत होणार विलीन. दरम्यान मराठवाड्यातून महाराष्ट्रात एंट्री केलेला भारत राष्ट्र समिती बी आर एस पक्षाने आता विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटात विलीन होऊन आपला पाठिंबा महायुतीला दर्शविला. बी आर एस पक्षाचे पदाधिकारी लवकरच शरद पवारांची भेट घेऊन जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. तेलंगणातील सर्वात मोठा प्रादेशिक पक्ष असलेल्या बी आर एसला गेल्या दोन निवडणुकीत चांगलं मतदान झालं. यामुळेच येत्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांनी बी आर एसचा पाठिंबा आपल्याला मिळावा यासाठी प्रयत्न केले होते. पण अखेर शरद पवारांच्या एन सी पी पक्षाला राज्यात चांगला वाढता पाठिंबा दिसतोय. यामुळेच महायुतीतील विद्यमान आमदार पवारांच्या एन सी पी पक्षाकडून तिकिटासाठी पवारांकडे भेटीगाठी घेताय. यावरूनच बी आर एस प्रमाणे अजून कोणते मोठे नेते विधानसभा निवडणुकीदरम्यान इन्कमिंग करणार, काय वाटते तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.